सातत्यानं सकाळच्या सत्रापासून आदिवासी संगीत नक्कीच या ठिकाणी सातत्यानं ऐकायला मिळतं. नक्कीच DJ Dinesh यांचं मनपूर्वक नक्कीच आभार व्यक्त करूयात. आणि नक्कीच स्पर्धा ही आपली पाहिली तर आदिवासी कातकरी समाजकरिता मात्र ही टेनिस क्रिकेटचे सामने आयोजित केले गेलेत आणि सातत्याने आपले संगीत या ठिकाणी नक्कीच वाजवण्याचे प्रयत्न केले जातात. षटक क्रमांक तिसरं, गोलंदाज बॉलिंग मार्कवरती चांगोला पाहता पहिलाच बॉल डॉट आलाय. समीकरण बदललं, 11 चेंडू आणि 17ची गरज, परंतु या ठिकाणी फटका फसलाय. झेलची संधी, यष्टीरक्षक भगवान पोहोचलाय आणि झेल कॅरी केलाय. इथनं नक्कीच पाहिलं तर अजून एक धक्का लागला जातोय, तो म्हणजेच शीळ संघाला परतावा लागेल फलंदाज महेशला मैदानाच्या बाहेर. नक्कीच दोन्ही बाजूने पाहायला मिळते. आता उर्वरित समीकरण 10 चेंडू 17 धावा संख्येची गरज. दोन्ही खेळाडू एकमेकांसमोर चर्चा करतायत, नक्कीच चर्चा करतात, कारण की त्यांना नक्कीच सिंगल डबलच्या जोरावरती मॅचला आपल्या बाजूने करायचं आहे. इथं आपण पाहिलात व्हाईट बॉल आलाय, एक अवांतर धाव धावफलकावरती ऍड होते. रिव्हर्सचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी हा डॉट आलाय. अगदी धावांचा विचार केला तर आतापर्यंत 22 धावा धावफलकावरती. अगदी या ठिकाणी आज सातत्याने डॉट बॉल, अगदी चांगो चांगली गोलंदाजी करत असताना आपल्या टीमसाठी टर्निंग पण हे षटक आहे आणि या षटकातच खऱ्या अर्थाने मॅचचं रिझल्ट नक्कीच पाहायला मिळेल. गुडलेन स्पॉट ऑन साईडला खेचण्याचा प्रयत्न, परंतु बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. लगातारचा हा डॉट बॉल पाहायला मिळतोय, लगातार आणि लगातार. या ओव्हरचा विचार केला तर फक्त आणि फक्त एक व्हाईट बॉल फेकलाय, तीच धाव आली आणि त्यानंतर कोणत्या प्रकारचे एक्स्ट्रा धाव आली नाहीये.
इथने हा सुद्धा डॉट. अगदी लाजवाब कामगिरी. फक्त एक वाईटच्या स्वरूपात धाव खर्च केली आहे आणि तीच एक धाव मात्र या ठिकाणी धावफलकावरती ऍड झालेली आहे. आता शेवटचे 6 चेंडू, 6.